नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या यूट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Kattaमध्ये. चॅनलमध्ये आपण नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे प्रकाशन होताच आपल्याला नोटिफिकेशन येतं. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये हरितालिका पूजा कशी करावी आणि काय आहे त्याचं महत्त्व. त्याचप्रमाणे ऋषी पंचमीची पूजा, मुहूर्त याची सुद्धा माहिती आपण आजच्या याच भागामध्ये घेणार आहोत. त्यामुळे दोन्ही व्हिडिओ हे एकत्र, दोन्ही विषय एकत्र असणार याच व्हिडिओमध्ये. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिका असं म्हणतात. हरितालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्याला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरितालिका असं म्हटलं जातं. हरितालिका कथा ही भविष्य पुराणात हरगौरी संवादामध्ये आलेली आहे. या संदर्भामध्ये आख्यायिका फार सुंदर आहे, अगदी थोडक्यात आहे पण फार अतिशय सुंदर. ती म्हणजे पूर्वकाळी पर्वतराजाची कन्या पार्वती ही उपवर झाली आणि नारदाच्या सल्ल्याने तिच्या पित्याने तिचा विवाह विष्णूशी करण्याचा बेत केला. परंतु पार्वतीच्या मनामध्ये शंकराला वरण्याचं असल्यामुळे तिने आपल्या सखींकडून पित्यासाठी तसा निरोपही पाठवला की तुम्ही मला जर विष्णूच्या पदरी बांधलं तर मी प्राणत्याग करेन. इतक्यावरच ती थांबली नाही, तर आपल्या सखीच्या मदतीने घरातून पळून गेले आणि शिवाचा लाभ व्हावा, शिवप्राप्ती व्हावी म्हणून एका अरण्यात जाऊन शिवलिंगाची पूजा आरंभली. त्या दिवशी भाद्रपद मासातली तृतीया होती आणि हस्त नक्षत्र होतं. पार्वतीने शिवलिंगाची पूजा केली आणि दिवसभर कडकडीत उपवास करून जागरण केलं. तिच्या या तपाने शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीच्या विनंतीला मान देऊन पत्नी म्हणून तिचा स्वीकार केला, अशी कथा यामध्ये सांगितली जाते. या व्रतामधील खरा आशय म्हणजे काय, तर शिव पार्वती किंवा उमा महेश्वर ही संपूर्ण विश्वाची, जगताची माता पिता म्हणून ओळखले जातात. स्त्री तत्व आणि पुरुष तत्व यांच्या मिळणीतून विश्वाची निर्मिती झाली आहे आणि म्हणूनच आपण त्या तत्वांचं पूजन करतो. आदिशक्तीच्या या पूजनातून तिचं प्रगटीकरण आपल्यामध्ये व्हावं म्हणून ती प्रार्थना असते. पार्वतीसारखाच आपल्यालाही शिवासमान पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात, तर पार्वती मातेसारखा आपल्यालाही अखंड सौभाग्याचा लाभ व्हावा, आपल्या पतीचं प्रेम लाभावं, संसार सुखाचा व्हावा, यासाठी लग्न झालेल्या सौभाग्यवती विवाहित स्त्रिया सुद्धा हे हरितालिकेचं व्रत दरवर्षी अगदी मनापासून शुद्ध भावनेने करत असतात. या दिवशी मुली आणि सुवासिनी सुवासिक तेल लावून स्नान करतात आणि स्नान केल्यानंतर घरामध्ये पूजेच्या ठिकाणी जागा स्वच्छ करून किंवा गाईच्या शेणाने सारवण करून स्वच्छ केलेल्या जागेवर एका जाग्यात चौरंग ठेवतात. त्याभोवती रांगोळी काढली जाते, सजावट केली जाते. चौरंगाच्या चारी बाजूला उपलब्ध झाले तर केळीचे खांब बांधले जातात, फुलांच्या माळा सोडून तो चौरंग सुशोभित केला जातो. अशा रीतीने चारही बाजूंनी सुशोभित केलेल्या चौरंगावर वाळू आणून पार्वती आणि शिवलिंगाची स्थापना केली जाते तिच्या सखींसहित. अर्थात सध्या पार्वतीची मातीची मूर्ती शिवलिंग आणि पूजेमध्ये ठेवलं जातं आणि यांच्या उजव्या बाजूला तांदळाच्या एका ढिगावर गणपती म्हणून सुपारी ठेवतात किंवा काही ठिकाणी गणपती म्हणून नारळ सुद्धा ठेवतात. आणि ह्या पूजेच्या समोर पाच पानाचे विडे मांडून त्यावर सुपारी, खारीक, बदाम, एखादं कॉईन म्हणजे नाणं आणि फळ ठेवतात. सर्वप्रथम स्वतःला हळद कुंकू लावून आपल्या घरामध्ये असणाऱ्या देवासमोर म्हणजे देव्हाऱ्यात पानाचा विडा ठेवून त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. अक्षदा हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करून आपल्या कुलदेवतेचे आपल्या देव्हाऱ्यावरचे आशीर्वाद घेऊन नंतर घरामध्ये असणाऱ्या वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून त्यांचेही आशीर्वाद घेऊन त्या मांडलेल्या जागेवर शिवपार्वतीची आणि गणेशाची पूजा केली जाते. पूजा करण्यापूर्वी बाजूला लावलेल्या दिव्यांची सुद्धा पूजा केली जाते. पूजेमध्ये सर्वप्रथम गणेशाची आणि नंतर महादेव आणि सखी पार्वतीची षोडशोपचारे पूजा करतात. मंडळी, देवाची षोडशोपचारे किंवा पंचोपचारे पूजा कसा करावी याची संपूर्ण डिटेल माहिती घेण्यासाठीचा आपण व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक याच खाली दिलेली आहे, अवश्य तो व्हिडिओ पहा. आपल्याला पूजा करताना खूप त्याचा लाभ होईल. पूजेसाठी घेतलेलं साहित्य विधिपूर्वक मग देवाला अर्पण केलं जातं, वाहिलं जातं. या पूजेसाठी लागणारं साहित्य म्हणजे काय तर चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, आपल्या बसण्यासाठी आरंजन, तर तुपाचं निरांजन आणि तेलाचे दिवे, शंख, घंटा, समई, कापूर आरती, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन किंवा चंदन पावडर, अक्षता, उदबत्ती, कापूर, तुपाच्या आणि तेलाच्या वाती, ह्या सगळ्या नेहमीच्या आपल्या पूजेच्या साहित्यांबरोबर अत्तर, विड्याची पानं, सुपाऱ्या. साधारणतः विड्याची पानं किती तर दोन दोन विड्याचा आपण विडा करतो, म्हणजे पाच विडे म्हणजे दहा आणि देवासमोर म्हणजे बारा. सुपाऱ्या, बदाम, खारीक, नारळ, फळं, खडीसाखर, गूळ खोबरं, पंचामृत, कापसाचं वस्त्र, त्याचप्रमाणे काजळ म्हणजे देवीला वाहण्याकरता गळके गळेसरी, कांकण म्हणजे आ बांगड्या, आरसा इत्यादी सौभाग्य वस्तूसुद्धा. या व्यतिरिक्त फुलं, दुर्वा, तुळशीपत्र, विविध झाडांची पानं आणि पूजा केल्यानंतर धूप दीप नैवेद्य दाखवून ही सगळी झाडांची पानं म्हणजे पत्री ही हे देवतेला वाहिली जातात. हरितालिकाच्या पूजेमध्ये जी पानं वाहिली जातात त्यांचा क्रमसुद्धा फार सुंदर आहे. ते म्हणजे बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कन्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ आणि अशोकाची पानं वाहिली जातात. अर्थात ही सगळीच मिळतात अशी नाही, पण प्रयत्न करा. नंतर मनोभावे शिवपार्वतीला प्रार्थना केली जाते पूजा केल्यानंतर. हे व्रत कुमारिका आपल्याला सुयोग्य असा वर मिळावा म्हणजे इच्छित वरप्राप्तीसाठी, तर विवाहित सौभाग्यवती स्त्रिया आपल्याला अखंड सौभाग्य लावा लाभावं यासाठी मनापासून सश्रद्ध भावनेने प्रार्थना करतात.
यामध्ये व्रत करणारे या स्त्रिया आणि कुमारिका दिवसभर कडक उपोषण म्हणजे उपवास करतात. अर्थात ज्यांना हे शक्य होत नाही त्या फलाहार सुद्धा करतात. तर काही जणी फक्त शहाळ्याचं पाणी पिऊनच राहतात. मात्र या दिवशी आगीवर बनवलेला म्हणजे शिजवलेला कुठलाही पदार्थ खाल्ला जात नाही. नंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळत जागरण केलं जातं. हरितालिकाची कथा ऐकून आरती करून रात्री बाराच्या नंतर म्हणजे रात्री मध्यरात्रीनंतर रुईच्या पानावर थोडं दही घालून ते चाटण चाटलं जातं आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून या संपूर्ण पूजेचं विसर्जन करतात. तर काही जण दुसऱ्या दिवशी रुईच्या पानावरती तूप लावून ते चाटतात आणि नंतर आपला उपवास सोडतात. ही सगळी पानं, फुलं, मातीच्या मूर्त्या या पाण्यामध्ये किंवा शेताच्या मातीमध्ये विसर्जित केल्या जातात. मंडळी, आता आपण माहिती घेऊया ऋषी पंचमीची. हा पाचवा दिवस म्हणजे पंचमीचा, म्हणजे गणपती स्थापना झाल्यानंतर ऋषी पंचमीचं व्रत महिला आणि पुरुष दोघेही करतात. या दिवशी सात ऋषींची पूजा केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त केले जातात जीवनातलं सौख्य, समाधान, सुख, संतती यांच्या प्राप्तीसाठी. आपल्या हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमीला ऋषी पंचमीचं हे व्रत केलं जातं. ऋषी पंचमीचं हे व्रत महिला आणि पुरुष हे दोघेही करतात. या दिवशी सात ऋषींची पूजा केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. यामध्ये हे सात ऋषी कोणते तर कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ हे सप्तऋषी. आणि ह्या व्रतामध्ये ब्राह्मणांना दान दक्षिणा देण्याचं फार मोठं महत्त्व सुद्धा समजलं जातं. यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये हे व्रत आपल्याला करायचं आहे रविवारी आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस ऋषी पंचमी तिथी. ही पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची पंचमी तिथी खरं तर शनिवारी सुरू होते सात सप्टेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांनी आणि आठ सप्टेंबर म्हणजे रविवारी सकाळी सात वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत असणार आहे. आणि त्यामुळेच उदय तिथीनुसार ऋषी पंचमी आपण रविवारी आठ सप्टेंबरला साजरी करणार आहोत. ऋषी पंचमीच्या पूजेचा मुहूर्त तो म्हणजे सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या दिवशी ब्राह्म्य मुहूर्त असणारे सकाळी चार वाजून एकतीस मिनिटांपासून ते दुपारी पाच वाजून संध्याकाळचे पाच वाजून सतरा मिनिटापर्यंत. तर ज्यांना अभिजात मुहूर्तावरती पूजा करायची आहे, ऋषी पंचमीच्या अभिजात मुहूर्त असणारे सकाळी अकरा वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत. तर मंडळी, अशा दिवसभरातल्या ह्या कालखंडात आपण पूजा करू शकता. ऋषी पंचमीचं व्रत एकाच वेळी जेवण करून ठेवलं जातं. पूजेनंतर फळं किंवा सुकामेवा खाऊन हे व्रत सोडलं जातं. घरातील पूजाघर स्वच्छ करून कश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ आणि अत्री या ऋषींची मनोभावे पूजा केली जाते. हळद, कुंकू या मदतीने एक चौकोनी मंडल तयार करून त्या मंडलावर सप्तऋषींची मूर्ती किंवा चित्र स्थापित केलं जातं किंवा प्रतिकात्मक म्हणून सात सुपाऱ्या ठेवल्या जातात. त्यानंतर नियमानुसार पूजा केली जाते.
सप्तऋषींना वस्त्र, चंदन, फुलं, फळं अर्पण करून ही पंचोपचारे किंवा षोडशोपचारे पूजा केली जाते. मिठाईचा नैवेद्य दाखवला जातो. शेवटी ऋषीपंचमी व्रताची कथा सुद्धा अवश्य वाचली जाते. तर मंडळी, अशा ह्या दोन व्रतांची माहिती आपण आजच्या भागामध्ये घेतली. त्याचबरोबर मंडळी, आपले गणपती बाप्पा येतात, होय, त्यामुळे ह्या गणेशाची स्थापना कशी करावी, गणेशाची मूर्ती आणण्यासंदर्भातले काय नियम आहेत आणि ह्या गणेश उत्सवाच्या पाच, सात ते दहा दिवसाचा जो उत्सव आपल्या घरामध्ये साजरा होत असतो कुटुंबामध्ये, त्यामध्ये नक्की काय काय आपण करू शकतो आपल्या वास्तूमधलं वातावरण शुद्ध होण्याकरता, त्या मंत्रांचा लाभ घेण्याकरता नक्की कोणती आपण करू शकतो उपासना, या संदर्भातले व्हिडिओ आपण ऑलरेडी तयार केलेले आहेत आणि त्यामुळे त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे. अवश्य ते व्हिडिओ पाहायला सुद्धा विसरू नका, फार महत्त्वाचे आहेत. मंडळी, आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये चैतन्य निर्माण व्हावं म्हणून धूप आणि दीप आपण दाखवत असतोच आपल्या देवाला. परंतु मंडळी, वास्तुशास्त्राच्या नियमानुसार जर आपण आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये रोज सकाळी, संध्याकाळी किंवा दोघांपैकी कोणत्याही एखाद्या वेळेत तर गाईच्या तुपाचं निरांजन, कापूर आणि त्याच्यावरती एक लवंग टाकून तो अग्नी प्रज्वलित करून असे दोनही अग्नी म्हणजे कार कापूर, लवंगयुक्त कापूर आणि शुद्ध गाईच्या तुपाचे वात हे संपूर्ण वास्तूमध्ये घंटानाद करत सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या पद्धतीने आपण करून आपल्या वास्तूचं शुद्धीकरण नित्य नियमाने करणं हे सुद्धा एक अप्रतिम समजलं जातं वास्तूचं चैतन्य वाढवण्यासाठी. आणि म्हणूनच मंडळी, आम्ही घेऊन आलेलो आहे हे धूप आणि दीप आरतीचं असलेलं भांड. हे पूर्णपणे पितळेपासून बनवलेलं असून यामध्ये ह्या तांब्याच्या दोन वाट्या ठेवलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये आपण एका ठिकाणी तुपाची वात तर एका ठिकाणी आपण कापूर ठेवून त्याच्यामध्ये लवंग ठेवून असा हा अग्नी घंटानाद करत दोन्हीही एकाच ठिकाणी व्यवस्थित ठेवून आपण संपूर्ण वास्तूमध्ये हा प्रदक्षिणा मार्गाने आपण अग्नी हा दाखवून घरामध्ये शुद्ध मंत्राचं कोणताही मंत्र आपण म्हणू शकता, जसं मी आत्ता म्हणालो सर्व मंगल मांगल्य. तर मंडळी, हे धूप दीप भांड आपल्याला मागवायचं असेल, त्याचप्रमाणे आमची पुस्तकं, रुद्राक्ष आणि यंत्र, तर त्याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य जाऊन ती माहिती घ्या किंवा आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊ शकता आणि हे भांडं घरपोच भारतात कुठे असेल मागवू शकता. तसेच आमच्या कन्सल्टिंगसाठी सुद्धा आपण व्हॉट्सअप करून मेसेज करून माहिती घ्या आणि आपली अपॉइंटमेंट बुक करा. तर असा हा गणेशाचा हरतालिका आणि ऋषीपंचमीचा दिवस सुद्धा आपल्या व्रताला अतिशय सुंदर आशीर्वाद प्राप्त करून देवो, हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावी लोभाय असावा. धन्यवाद.